चला आता मसाले आहेत ना सगळे परत एकदा एकजीव करून घेऊया फोडणीचे. मटण आपण याच्यामध्ये आता ॲड करतोय. चला मंडळी, आता आपलं हे मटण चुलीवरती शिजायला आपण ठेवलं आहे. नमस्कार मंडळी, आज आपण आलोय माखजनच्या बाजारात आणि थोडी मच्छी खरेदी केली आणि इथून आता आपण मटण घेऊन घरी चाललोय. आजची रेसिपी आहे स्पेशल आपलं गावठी चुलीवरचं मटण कसं बनवतात, तो मटण रेसिपी आपण बनवणार आहोत. तर चला मंडळी, आपण चुलीजवळ आलो आहोत. आपण मस्तपैकी छान असं 1 किलो मटण घेतलं आहे आणि मटण सोबत काय आहे सोनाली सांग आता पहिलं करायचं आहे.
मटनला आपण आलं लसूण लावून ठेवूया.
अच्छा, मॅरिनेशनला ठेवायचं आहे.
हो, मॅरिनेशन करूया आधी.
बरं, पहिलं काय टाकतेस? थोडंसं,
थोडी हळद घेतली, 1 चमचा हळद घेतली,
बरोबर, 1 चमचा हळद. चला, चुलीवरचं आज आपलं मस्तपैकी झणझणीत मटण तयार होणार आहे. त्याला पहिलं आपण मॅरिनेशनला ठेवतोय.
थोडं मीठ घेतले,
चवीपुरतं थोडंसं मॅरिनेशनला मीठ आहे, चवीपुरतं म्हणजे मॅरिनेशनला थोडंसं मीठ लागतं. त्याच्यानंतर
आलं लसूण.
मग हे आलं लसूण पेस्ट आहे, मिक्सरमध्ये वाटली आज, काही गडबड आहे त्याच्यामुळे झटपट रविवारचं झटपट काहीतरी रेसिपी. बरोबर, थोडासा आवाज येत असेल कारण बाहेर आजीसोबत विहा खेळते, म्हणजे माझ्या आईसोबत विहा खेळते.
आणि हा मटण मसाला घेतलाय तो पण टाकते याच्यामध्ये,
बरं, हे बघा, बरं, आणि ह्याला मस्तपैकी काही लोक ह्याच्यात सोनाली दही टाकतात, ते आपण दही नाही टाकत ना आपल्याकडे, आपल्या कोकणी स्टाईलमध्ये दही नाही टाकत.
मिक्स करून घेते. हो, दही नाही, दही नाही टाकत.
बघा, हा सगळा मसाला एकजीव करून घ्यायचा आहे.
हो,
बघा, चांगलं लागलं पाहिजे सगळी पेस्ट वगैरे. आणि याला जवळजवळ अर्धा तास तरी मॅरिनेशनला ठेवायचं ना, चांगला मसाला मुरतो.
ठेवायचं. हो,
आणि हळद वगैरे का टाकतात तर याच्यामध्ये ना पूर्ण म्हणतात ना कुठला बॅक्टेरिया वगैरे असेल तर तो मरून जावा आणि त्याला एक चांगली चव देखील यावी. हळदीचे तसे भरपूर फायदे आहेत, त्याच्यामुळे आपल्या भारतीय आहारामध्ये हळदला अनन्यसाधारण महत्त्व आहे. बघा, चला छानपैकी लागलाय. आता आपण याला झाकून ठेवूया अर्धा तास तरी. तर मंडळी, बऱ्याच प्रतीक्षेनंतर तब्बल आपण जवळजवळ अर्ध्या तासाचा 1 तास आपण मॅरिनेशनला हे मटण ठेवलं आणि बघा छानपैकी मसाला लागला. आणि आता आपण हे फोडणीला देणार आहोत. बरं, फोडणीची काय काय तयारी आहे ना ती बघून घेऊया. इकडे चुलीवरचं मटण शिजायचं झालं ना की एकदम झणझणीतच कार्यक्रम असतो. तसाच हे बघा, ठेचून लसूण घेतले, सालीसकट काळी मिरी ठेचून घेतली आहे, दालचिनी आहे आणि तेजपत्ता आहे, लवंग पण आहेत.
लवंग पण घेत,
इकडे बघा कांदा घेतला आहे फोडणीसाठी आणि थोडासा टोमॅटो अर्धा फक्त, कारण टोमॅटोमध्ये थोडंसं म्हणतात ना चांगली ग्रेव्ही तयार होते टोमॅटोला थोडं शिजवून घेतल्याच्यानंतर. चला, चुलीवरचं जेवण म्हटलं की चुलीवरती टोप आलाच आणि टोपात पहिलं जातं ते तेल.
तेल,
बरं, अंदाजाने तेल घेतलंय फोडणीसाठी. फोडणीत थोडंसं आपण कढीपत्ता घेतलाय, <laughs> कारण कढीपत्ता बेसिकली मटणात कोण टाकत नाही, पण कढीपत्त्याचा फ्लेवर आहे ना खूप छान येतो, म्हणून थोडासा आम्ही घेतलाय. चला, पहिलं काय टाकतेस?
खडे मसाले,
खडे मसाले टाकते, तेजपत्ता आणि दालचिनी टाकली आहे.
आहा,
काळी मिरी आणि लवंग.
काळी मिरी आणि थोडीशी लवंग, लवंग खूप कमी प्रमाणात घेतली आहे आणि ते मस्तपैकी आपण आता तेलामध्ये फ्राय करून घेतोय. फ्राय नाही पण फोडणीलाच टाकलेत.
हो.
चला त्यानंतर आता लसूण टाकले बघा, थोडासा कढीपत्ता वरून.
लसूण, कढीपत्ता.
कढीपत्ता फोडणीमध्ये टाकला ना की भारी फोडणी होते बघा. आहा, झकास सुगंध आला. सालीसकट लसूण फोडणीला दिली ना म्हणजे ठेचून वगैरे तर भारी सुगंध येतो है ना.
हो, म्हणून अशीच
हा चला आता याच्यामध्ये थोडासा कांदा.
कांदा घे.
आपलं आजचं मटण हे चुलीवरती शिजत आहे, लाकडावरती एकदम लाकडं वगैरे लावलेत आपण आणि चुलीवरच्या मटणाची चव भारीच असते. बघा असं पूर्ण मिक्स करून घेतोय आपण. बघा इकडे कांदा अजून आहे ना पूर्णपणे ब्राऊन झाला नाही आहे. कांदा पूर्ण ब्राऊन झाला म्हणजे त्याच्यातलं थोडंसं पाणी कमी झालं असं म्हणतात. आणि त्यानंतरच आपण आहे ना टॅमॅटो फोडणीला टाकणार आहोत. टॅमॅटो थोडासाच टाकणार आहोत. टॅमॅटोचे काय काय फोडं कांद्यासोबत केलेत वाटतं फोडणीत, असू दे, पण आपण वरून जरा नंतर थोड्या वेळाने आपण टॅमॅटो टाकू.
हो, गेली.
चला बऱ्यापैकी कांदा आता बघा ब्राऊन होत चाललाय, पाणी वरून वाफेच्या साहाय्याने निघतंय. चला आता आपण याच्यामध्ये टॅमॅटो ॲड केला आहे, थोडासाच टॅमॅटो घेतला आहे, एकदम कमी.
अर्धाच घेतला.
बघा आता टॅमॅटो तर टाकला आहे, पण त्याच्याबरोबर आता आपण थोडीशी हळद टाकतो, कारण ऑलरेडी हळद आपण मटणामध्ये मॅरिनेशनला टाकली होती.
घेतली. हो.
मसाले एकदम थोड्या प्रमाणात जातील आता, चवीपुरतं मीठ.
मीठ पण थोडंच घेते, नंतर टाकते परत लागले.
हो बघा इकडे फोडणी आहे ना आपण मस्तपैकी छान अशी थोडीशी मुरवायला झाकून ठेवली आहे. इकडे आता म्हटलं मटण मॅरिनेशन झालं आहे. बरं मटणामध्ये काय काय मॅरिनेशनला टाकलं तुम्हाला परत सांगतो. आलं लसूण पेस्ट, आलं लसूण नाही तर त्याच्याबरोबर मिरची आणि कोथिंबीरचे काही देठ टाकलेले, ते आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेले. त्याचबरोबर आपण मटण मसाला आणि हळद आणि मीठ असं टाकलं आहे आणि मटण मस्तपैकी छान असं मॅरिनेट केलं आहे.
मीठ.
जवळजवळ 1 तास आपण याला मॅरिनेट केलं आहे. हा जो काही काळा मसाला आपल्याला दिसतोय ते आपण मस्तपैकी कांदा भाजून घेतला आहे चुलीत आणि खोबरं वगैरे भाजून घेतलं आहे चुलीमध्ये आणि त्याच्यानंतर मग गरम मसाला वगैरे टाकून ह्याला आपण वाटून घेतलं आहे.
हो, आणि खोबरं पण.
सो हा एक गोडा मसाला म्हणतात, त्याची रेसिपी पाहिजे असेल तर आपण आय बटनमध्ये नक्कीच देऊ. चला आता आपण फोडणीकडे परत एकदा वळूया. ही बघा आपली फोडणी तर मस्तपैकी छान अशी तयार झाली आहे. पहिलं आता याच्यामध्ये मीठ आणि हळद गेली आहे.
हो.
आता वरून काय टाकणार आहे सोनाली?
आता तिखट.
बरोबर, तिखटाने रंग चांगला येतो ना याचा.
हो, चांगलं येते.
आपण बरं हे बेडगी मिरची आहे त्याचं तिखट टाकतोय. हे बघा जास्त पण आपल्याला तिखट नको आहे, कारण तसं तर हे बेडगी मिरचीचं तिखट फार असं तिखट नसतं, रंगाला असतं.
1.5 चमचा घेतला.
बघा, आणि आपण जो मसाला तयार केला आहे ना तो देखील याच्यामध्ये टाकतोय.
मसाला.
सुक्या खोबऱ्याचा मसाला आहे ना हा? हां, ओलं खोबरं आपण याच्यामध्ये जराही वापरलेलं नाही आहे.
हो, खूप आहे.
चला आता मसाले आहेत ना सगळे परत एकदा एकजीव करून घेऊया फोडणीचे. हा सुगंध बघा काय भारी येतोय, झकास. मसाल्याला फारच चांगलं असं तेल देखील सुटलंय. आणि हा मसाला थोडासा भाजून वगैरे भाजलाच जातो, परतला जातो हो.
हो, तेलात भाजतं ना.
आणि त्याला वगैरे वेगळा सुगंध देखील येतो, कारण सगळेच मसाले एकजीव होतात ना.
हो.
जबरदस्त. फोडणीला आपण मसाला तर घेतलाय. आता बघा आपण हे मटण जे आहे ना ते आपण याच्यामध्ये ॲड करतोय. हा एकदम टाकलंच तरी चालेल. हे बघा मटण आपण याच्यामध्ये आता ॲड करतोय. हा हा, सगळं पहिलं परतून घेऊया, कारण सगळीकडे मसाला लागला पाहिजे फोडणीचा. हा हा हा, झकास. बघा चला आता आपण मटण आपल्या फोडणीला गेलेलं आहे. थोडंसं पाणी सुटलं होतं ना, आणि पाणी पण ॲड केलं होतंस ना थोडंसं.
हो.
चला आता त्याला थोडंसं उथळ भांडं आहे ना त्याला उलटं करून ठेवलेलं आहे आणि वाफेवर थोडंसं शिजलं पाहिजे. आपण हे मटण कुठेच कुकरला लावलेलं नाही आहे. कुकरशिवाय किंवा विदाऊट कुकर आपण हे मटण शिजवतोय.
गावाला कुकर कुठे लोक वापरतात गावाला?
हां, गावाला तसं फार असं कुकर वापरतच नाहीत.
नाही.
जे आहे ते डायरेक्ट फोडणीवर आणि बराच वेळ त्याला थोडंसं हळू मंद आचेवरती शिजायला ठेवतात.
शिजवायचं.
चला विस्तव वाढवलं आहे आता चुलीखाली आणि थोडंसं छानपैकी आता फोडणी लागेल याला आणि नंतर मस्तपैकी छान असं होईल. आता आपण झाकण काढलं आहे आणि सुगंध तर अप्रतिम येतोय बघा, झकास. आता हळूहळू आपण त्याला थोडंसं परतवून घेऊया. पाणी कुठलं अजूनपर्यंत ॲड नाही केलं आणि याच्यामध्ये आपण गरम पाणी ॲड करणार आहोत. छान असं परतवून घेऊया. हा हा हा, चिकटलं नाही ना?
नाही चिकट.
हा, कारण मटणामध्ये थोडंसं पाणी सुटतंच. चला आता याच्यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी, म्हणजे कळशीमध्ये आपण गरम पाणी केलेलं आहे ना, एकदम पण असं उकळलेलं पाणी जरी वापरलं तरीही देखील चालतं, पण आपण आता याच्यामध्ये गरम पाणी ॲड करतोय. हे बघा, थोडं आपल्याला रश्शेवालं मटण करायचं आणि मटण पण प्रॉपर शिजलं पाहिजे पाण्यात.
हो, म्हणून पाणी अजून टाकायचं.
पाणी थोडंसं अजून याच्यामध्ये पाणी येईल, छानपैकी शिजलं, कारण आपण कुकरमध्ये नाही शिजवतोय.
शिजायला पाहिजे.
मेन म्हणजे बरीच मंडळी कुकरमध्ये अगोदर शिजून घेतात, त्याच्यामुळे मटण सॉफ्ट करतात, पण त्याला मसाले प्रॉपर लागत नाही. ह्याच्यामध्ये जर तुम्ही बराच वेळ शिजवलं टोपामध्ये, म्हणजे हळूहळू मंद आचेवरती, तर मटणामध्ये मसाले एकदम प्रॉपर लागले जातात. बघा मस्तपैकी आपण आता थोडंसं त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं आहे.
शिजायला पाहिजे ना मटण, म्हणून जरा पाणी जास्त घेतलं.
हां बरोबर. आता परत याला झाकून ठेवशील ना?
झाकून ठेवते.
बरं, हे साधारण किती हळूहळू मंद आचेवर अर्धा तास तरी याला पाऊण तास तरी शिजायला वेळ जातोच मटण, कारण हे टोपामध्ये आपण शिजवतोय, चुलीवर शिजवतोय आणि कुकरचा वापर नाही होत आहे किंवा गॅसवरती आपण हे बनवत नाही आहोत, तर चुलीवर बनवतोय.
अर्धा अर्धा तास, अर्धा पाऊण तास शिजू द्यायचं.
चला मंडळी, आता आपलं हे मटण चुलीवरती शिजायला आपण ठेवलं आहे आणि थोडा वेळ याला आपण अर्धा तास जवळजवळ, आता बघा हा विस्तव हळूहळू आता लाकडाचा कमी होईल, त्याच्यामुळे मंद आचेवरती हे अर्धा तास तरी शिजेल आणि शिजल्यावरती तुम्हाला आम्ही सांगू की हे मटण कसं झालंय ते. तर मंडळी, आपलं झणझणीत मटण तयार झालेलं आहे आणि सोबत आज वड्यांचा बेत आहे. मार्गशीर्ष संपल्यानंतर आपण पहिल्यांदाच मटणाचा बेत केला आहे घरी. आणि बघा इकडे मस्तपैकी कांदा लिंबू आहे, गावाकडचा आपल्या शेतातला भात आहे, वडे आहेत आणि मस्तपैकी झणझणीत मटण, बाजूलाच तांबडा रस्सा, कोकणातला तांबडा रस्सा बरं का. <laughs> सो असं सगळं आपलं जेवण आहे, दुपारचं जेवण. सो मंडळी बघा आपलं मटण तर एकदम झाक दिसतं आहे आणि ते आता थोड्याच वेळात तुम्हाला चव घेऊन देखील सांगतो. आईने आज वडे केलेत बघा, वडे पण बघा किती मस्त सॉफ्ट झालेत. असं डीप करूया. हा हा रस्सा टेस्ट. हा जो झणझणीतपणा म्हणतात ना तो भारीच झालाय. आपण एक स्पेशल मटण मसाला तयार केलेला, पाहिजे तर तो कधीतरी कुठला तरी व्हिडिओमध्ये दाखवू, पण जेवण अप्रतिम झाला, भारी. वड्यासोबत मटणाचं कॉम्बिनेशन अप्रतिम लागतं. तर इकडे बघा मटण एकदम सॉफ्ट शिजलं आहे. हे कुकरमध्ये नाही तर आपण चुलीवरती शिजवलं. भारीच. चला या थोडंसं रस्सा पण पिऊन बघूया. रस्सा पण छान झालाय, पण मला रस्स्याची आपण रेसिपी दाखवली नव्हती. एकदम झणझणीत झालाय, भारी.